कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. जरांगे आज पुण्यातल्या खर्डीमधून लोणावळ्याकडे रवाना होतील. पिंपरी चिंचवड मार्गे मराठा आंदोलक लोणावळ्यात दाखल होतील. त्यांची पदयात्रा पुण्यातून मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. पुण्यामध्ये आज मनोज जरांगे पाटील यांच्या यात्रेत अभूतपूर्व गर्दी झाली आहे. पुण्यामध्ये सुद्धा न भूतो ना भविष्य अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. अनेक ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत होत असून मनोज जरांगे यांचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांना साथ देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा मावळे कानाकोपऱ्यातून येत आहेत. त्याच पद्धतीने आज माहूर परिसरातील श्रीपूर येथील मराठा कार्यकर्ता आप्पासाहेब खुळे यांनी मराठा आरक्षणाचे जनक म्हणून जरांगे पाटील साहेब यांचे स्वागत यात्रेसमोर नतमस्तक होऊन लोटांगण घालून त्यांना आरक्षण मिळवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मराठा समाजाचा वाघ आला अशा जोरदार देखील घोषणा केली. यावेळी जरांगे पाटील यांच्या देखरेखीसाठी असलेले रक्षक यांनी मराठा समाजाचा मावळा आप्पासाहेब खुळे यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र तरी देखील जरांगे पाटील यांनी त्यांना बोलवून घेऊन शुभेच्छा स्वीकारल्या. यात्रेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. मराठा समाजाचा आरक्षणाचा वणवा आता पेटला असून महाराष्ट्राच्या राजधानीत म्हणजेच मुंबईत तो धडकणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी हजारोच्या संख्येने मराठा मावळे यामध्ये सहभाग होताना दिसत आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.